नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. pornima तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन साजरे केले जाते आणि या पौर्णिमेला नारळी pornima असे देखील म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक पौर्णिमेला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा ही आवर्जून करायलाच हवी, कारण ही तिथी भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला सेवा उपासना करणे शक्य नाही झाल्यास फक्त श्रावण महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेला तुम्ही आवर्जून ही पूजा सेवा करावी. यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. या श्रावण पौर्णिमेचा प्रारंभ आज दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून झालेला असून उद्या नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणूनच यावर्षी आपण श्रावण pornima ही नऊ ऑगस्ट रोजी साजरी करणार आहोत. उदयतिथीनुसारच आपल्याला रक्षाबंधन देखील साजरे करायचे आहे, म्हणजेच नऊ ऑगस्टला रक्षाबंधन साजरे केले जाणार आहे. श्री हरी विष्णूंचा अवतार सत्यनारायण यांना हा दिवस समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी प्रत्येक घरी सत्यनारायणाची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी स्नानाला आणि दानाला देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी यथाशक्ती दान अवश्य करावेत. बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक असलेला, बहीण भावाच्या अतूट नात्याचे प्रतीक असलेला हा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधत असते. भाऊसुद्धा बहिणीला संरक्षणाचे वचन देत असतो. यावर्षी श्रावण पौर्णिमेला शोभन योग आणि करण योग जुळून येत आहे. त्याचबरोबर सिंह राशीमध्ये बुध आणि शुक्र हे ग्रह असल्यामुळे लक्ष्मीनारायण योग तयार होणार आहे. या शुभयोगामध्ये श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास तुमच्या आयुष्यामध्ये कायम सुख समृद्धी नांदेल आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये वास करेल. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास निश्चितच त्याचे फळ अनेक पटीने प्राप्त होते. उद्या श्रावण pornima आणि उद्या रक्षाबंधन, त्यासाठी मी तुम्हाला एक अत्यंत साधा सोपा उपाय सांगणार आहे. सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, एका रात्रीतून आयुष्याचं सोनं होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. कारण लक्ष्मीचा अखंड तुमच्या घरामध्ये वास असणार आहे. घराची, मुलाची, पतीची, त्याचबरोबर तुमची देखील खूप प्रगती होणार आहे. त्यासाठी उंबरठ्यावर कोणती वस्तू ठेवायची आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. कोणत्या वेळेत ठेवायची आहे संपूर्ण माहिती आपण बघूयात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. उद्या श्रावण महिन्यातील या पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री हा उपाय करेल तिच्या घरामध्ये लक्ष्मी कायम वास करेल.
pornima ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि माता लक्ष्मी ही या दिवशी पृथ्वीवर जागृत अवस्थेमध्ये असते. त्यामुळे सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि तुम्ही असे काही उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम स्वरूपात नांदणार आहे. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आवर्जून करावा. आपल्या आयुष्यात महत्त्वाची गोष्ट आहे पैसा. पैसा कमवण्यासाठी आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करत असतो. बऱ्याच वेळेला आपण पैसा कमवण्यासाठी खूप धडपड करत असतो. सतत प्रयत्न करूनही आपल्याला हवे तेवढे पैसे मिळत नाहीत. त्यासाठी माता लक्ष्मी आपल्यावर सदैव प्रसन्न होण्यासाठी आणि आपल्याला यासारख्या सर्व समस्यातून दूर करण्यासाठी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर असायला लागतो. त्याचबरोबर लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहावी यासाठी बरेच जण प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूची सेवा उपासना करत असतात आणि काही उपाय देखील करत असतात. जे लोक घरामध्ये दर पौर्णिमेला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा करतात, पूजा करतात, त्या घरामध्ये कधीही पैशाची अडचण जाणवत नाही आणि माता लक्ष्मी घरातून कुठेही जात नाही, कायम घरामध्ये वास करत असते. तर आज या व्हिडिओमध्ये एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही नारळी पौर्णिमेला उद्या केला तर तुमच्या घरामध्ये कायम पैसा स्थिर राहणार आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की पैसा कमवणे हे सोपे आहे, पण ते घरामध्ये टिकवून ठेवणे हे अत्यंत अवघड आहे. असाच पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहावा, लक्ष्मी कायम घरामध्ये नांदावी यासाठी असे उपाय करणे आणि अशा मुख्य तिथीवर करणे खूप गरजेचे असते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच लक्ष्मी अलक्ष्मी घरामध्ये येत असते. घराच्या मुख्य दरवाजावरूनच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येत असते आणि दुःख, दारिद्र्य देखील तेथूनच येत असते. आणि हे सर्वस्व आपल्यावर अवलंबून आहे. आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर अशा काही वस्तू ठेवल्यात ज्यामुळे लक्ष्मी येणार, अलक्ष्मी घराच्या बाहेर काढता पाय घेणार, घरातील नकारात्मकता दूर होणार व घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार आणि घरामध्ये सौख्य सौभाग्य लाभणार. यासाठी मी तुम्हाला आत्ता जो उपाय सांगणार आहे तो सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यासारख्या बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत असतात, परंतु आपण त्या बघूनही दुर्लक्ष करत असतो आणि याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो आणि कळत नकळत आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या जाणवतात, भांडणे होत असतात, घरामध्ये नकारात्मकता जाणवत असते. पण आपल्याला आपल्या अशाच काही कामांमुळे झाले हे अजिबातच लक्षात येत नाही. घरामध्ये आजारपण लागतं, नजरदोष लागत असतो. त्यामुळेच अशा शुभ आणि विशेष तिथीवर तुम्ही आवर्जून हे उपाय करावेच. वेळात वेळ काढून तुम्ही हे उपाय करणे खूप गरजेचे आहे. यामुळे जे काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत, सर्व घराच्या बाहेर निघून जातील व तुमच्या घरामध्ये कायम सौख्य नांदणार आहे. त्यामुळे घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल आणि आपले नशीब देखील बदलून जाणार आहे.
उपाय करण्यासाठी शनिवारी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवताला जल अर्घ्य द्यायचे आहे. सर्वात आधी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला महत्त्वाचे काम करायचे आहे, ते म्हणजे तुमचं घर व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर घर झाडताना तुम्हाला घराच्या रू सुरुवातीच्या रूमपासून ते मुख्य प्रवेशद्वारापर्यंत हा कचरा झाडत न्यायचा आहे आणि तिथून बाहेर फेकून द्यायचा आहे. यामुळे घरातील अलक्ष्मी, दरिद्रता निघून जाते. त्यामुळे फक्त पौर्णिमेच्या दिवशी नाही तर प्रत्येक दिवशी तुम्हाला अशा प्रकारेच घरातील कचरा घराच्या बाहेर टाकून द्यायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता देखील दूर होणार आहे. सकाळी ही सर्व कामे आटपून झाल्यानंतर तुम्हाला शुचिर्भूत झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर तुम्हाला अजून एक तांब्या भरून घ्यायचा आहे. शुद्ध पिण्याचे पाणी एका तांब्यामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरीही चालेल. आणि हे जे पाणी आहे हे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावर, दरवाजावर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला व्यवस्थितपणे पुसून काढायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन कसे करायचे आहे हे प्रत्येकालाच माहीत असेल. आपण दर गुरुवारी पौर्णिमेला घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करत असतो. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा आपण अमावस्या पौर्णिमेला आणि अशा शुभ तिथीवर हळदीचे लेपन आपल्या उंबरठ्यावर करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. हळदीचे लेपन करून झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. पंती, मातीची पंती घेतली तरी चालेल. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावून शुद्ध गाईचं तूप असेल तर ते टाकायचं आहे, ते नसेल तर तेल टाकून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर तुमची जी उजवी साईड असते त्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि या गंधाने तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती उजव्या आणि डाव्या साईडला दोन्हीकडेही एक एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू आणि दोन कडाच्या लाईन देखील आवर्जून काढायच्या आहेत, त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. त्यानंतर त्याच कुंकवाने तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक आठ बोटे ओढून घ्यायचे आहेत. उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला आठ टिंब द्यायचे किंवा थोड्या थोड्या रेषा वढायच्यात, असे अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचे आहेत. देवी लक्ष्मी ही फक्त संपत्ती पैसाच येणारी नाही तर धैर्य, यश, सुख, सौभाग्य, आरोग्य, संतती, संपत्ती अशाच वेगवेगळ्या आठ रूपांमध्ये येत असते. यांनाच अष्टलक्ष्मी असे देखील संबोधतात. आयुष्यातील प्रत्येक पैलूचा आशीर्वाद देण्यासाठी माता लक्ष्मी ही आठ रूपामध्ये प्रगट होत असते.
या पवित्र रूपांनाच अष्टलक्ष्मी म्हणून ओळखले जाते. अष्ट म्हणजे आठ आणि लक्ष्मी म्हणजे संपत्ती, समृद्धी याची देवी. म्हणूनच पहिली रेष ओढल्यावर तुम्हाला आदिलक्ष्मी म्हणायचं आहे. दुसरी रेष ओढल्यावर तुम्हाला धनलक्ष्मी असे म्हणायचं आहे. तिसऱ्या रेषेला धान्यलक्ष्मी, नंतर गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरालक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला आठ अष्टलक्ष्मीचे नावं घ्यायचे आहेत आणि या आठ रेषा ओढायच्या आहेत. त्यानंतर त्या अष्टलक्ष्मीची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुले व्हायचे आहेत. त्यानंतर धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला त्या देवतांचे स्मरण करून, अष्टलक्ष्मीचे स्मरण करून तुमच्या घरातील सर्व दुःख दारिद्र्य नष्ट व्हावे व तुमच्या घरामध्ये लक्ष्मीने कायम वास करावा, अष्टरूपामध्ये तुमच्या घरामध्ये लक्ष्मीने वास करावा यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर त्याच कुंकवाने तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिकेमध्ये सुद्धा चार बिंदू आणि दोन कडाच्या लाईन आवर्जून काढायच्या आहेत. त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला श्री हा शब्द लिहायचा आहे. श्री हा शब्द लक्ष्मी, सरस्वती यांच्या संबंधित आहे, म्हणून श्री हा शब्द लिहायचा आहे. आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला ओम विष्णुवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. मुख्य दरवाजाच्या पुढच्या साईडला स्वस्तिक काढून श्री लिहायचं आहे आणि मागच्या साईडला ओम विष्णुवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि हा दिवस देखील त्यांना समर्पित असल्यामुळे त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आवर्जून लिहायचा आहे. त्यानंतर एक स्टीलची प्लेट घेऊ शकता, त्यामध्ये मूठभर चणा डाळ आणि थोडासा गूळ ठेवायचा आहे. आणि ही प्लेट आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला कुठेही जिथे जागा असेल तिथे ठेवायची आहे. दुपारी बारा वाजल्यानंतर ती प्लेट तिथून उचलून घ्यायची आहे आणि चणा डाळ आणि गूळ तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कारण गाईला लक्ष्मीचं रूप देखील मानलं जातं. जेव्हा गाय गूळ आणि चणा डाळ खाते तेव्हा सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यानंतर एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तो लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुरटीचा खडा ठेवून त्याला घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे. त्याची एक छोटीशी पोटली करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जिथे बांधायला जागा आहे आतून बाहेरून तिथे तुम्हाला बांधायची आहे किंवा ठेवायला जागा असेल तर ठेवायची आहे. तुरटी ही सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा संपूर्णतः नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे. vastushasra नुसार जर तुरटीचा खडा आपण लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या मुख्य दरवाजावर लावला तर आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी येत नाहीत. नकारात्मकता, नजरबाधा किंवा अलक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. बऱ्याच वेळेला आपण काही कामानिमित्त बाहेर जातो आणि तेथील जागा चांगल्या नसतात. कळत न कळत तिथली नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत आपल्या घरी येत असते आणि यामुळेच आपल्याला अनेक अडचणी यायला सुरुवात होते. आपल्या स्वतःमध्ये देखील काही बदल जाणवायला सुरुवात होते. नकारात्मक विचार, सतत चिडचिड होणे, परंतु अशा प्रकारे तुरटी जर आपण आपल्या दारात बांधली तर त्यामुळे जी नकारात्मक आपल्यासोबत आलेली ऊर्जा असेल ती बाहेरच संपुष्टात येते, तिथेच नष्ट होते. म्हणून हा उपाय आवर्जून तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक आवर्जून काढायचा आहे. pornima हा देवी लक्ष्मीला समर्पित दिवस आहे आणि अन्नपूर्णा देवी देखील एक देवीच आहे, तर यांना समर्पित म्हणून एक स्वस्तिक आवर्जून स्वयंपाकघरामध्ये काढावे. त्यामुळे तुमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही आणि माता लक्ष्मी देखील स्वतः त्या घरामध्ये कायम वास करत असते. या दिवशी तुम्ही गॅस शेगडीची पूजा देखील आवर्जून करावी. हळद कुंकू अक्षता फुले वाहून स्वयंपाकघरातील स्वस्तिकला देखील हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे आणि गॅस शेगडीची देखील करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील तुळशीजवळ देखील एक स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहे आणि तिथे सुद्धा एक दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण तुळशी मातेला माता लक्ष्मीचं रूप मानले जाते. जर आपण पौर्णिमेला गुरुवारी तुळशीजवळ दिवा लावून अशा प्रकारे पूजा केली तर आपल्या घरावर कधीही वाईट संकट येत नाही. तुळशी माता आपल्या कुटुंबाचं संरक्षण करते, म्हणून तिथे एक दिवा आवर्जून लावायचा आहे. एक स्वस्तिक काढून स्वस्तिकची पूजा करून दिवा लावायचा आहे. आणि तुमच्या घरातील देवघरामध्ये देखील एक स्वस्तिक काढा. देवघराच्या मागच्या साईडला एक स्वस्तिक काढायचे आहे. हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला अत्यंत साधे सोपे पण प्रभावी उपाय उद्या पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. त्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये कापूर अवश्य जाळावा. कापूर जाळल्याने घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. त्यामुळे तुमच्या घरातील अनेक समस्या दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण कायम राहील. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय कोणालाही करता येणार नाही. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सोडून घरातील पुरुषांनी मुलांनी हा उपाय केला तरी चालेल. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद.